यानंतर राज्यातलं आणखी एक महत्त्वाचं शहर ते म्हणजे सोलापूर. सोलापूरमधली नेमकी परिस्थिती काय सांगतोय शिवकुमार पाटील.
नोटाबंदीच्या निर्णयानंतर आज एक महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. सुरुवातीच्या दिवसापासून असलेलं गांभीर्य आज जरी दिसत नसलं तरी परिस्थितीमध्ये फार सुधारणा झाली असंही चित्र नाही आहे. तुम्ही बघू शकत असाल या रांगा लागलेल्या आहेत. एक महिन्याच्या कालावधीनंतर लोकांना अजूनही पैसे मिळवण्यासाठी म्हणून रांगेत थांबावं लागतं. बहुतांश ए टी एम आहेत ते बंद आहेत. आज एक महिना होत आलेला आहे, परिस्थिती सुधारली असं वाटतं तुम्हाला?
थोडीशी सुधारलेली.
अजून काय व्हायला पाहिजे होतं?
नाही, आणखीन काही नाही आहे. जरा एकंद एकंदरीत सगळंच बदल घडणं म्हणजे शक्य नाही आहे, तर थोडं थोडं करायला लागले तेही चांगलं आहे. एका अर्थी बचतही व्हायला लागले.
आत्ता जो बदल व्हायला लागलाय तुम्हाला समाधानकारक आहात तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी? का अजून काय व्हायला पाहिजे?
हा बदल बदल तर समाधानकारक आहे, पण अजून पण बदल व्हायला पाहिजे. ग्राहकांची गैरसोय होते नाही रोज रांगा एवढ्या लावायच्या म्हणलं तर. अजून पण समाधानकारक बदल व्हायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे ह्याच्यावर.
ग्राहकांमध्ये फार या सगळ्या गैरसोयींबद्दलचं असमाधानाचं वातावरण नाही आहे. बदलायला वेळ लागेल, परिस्थिती बदलत आहे आणि त्यामुळंच एक महिन्याचा कालावधी झाल्यानंतर सुद्धा ग्राहकांमधून आहेत, बँकेच्या ग्राहकांमधून संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.